दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. मुंबईच्या वरळी परिसरात एक जुनी प्रतिष्ठित बिल्डिंग आहे, रोशनी हाईट्स. शहराच्या गर्दीपासून थोडी लांब दिसणारी 15 मजली ही इमारत वर्षानुवर्ष लोकांच्या आकर्षणाचं केंद्र होती. पण त्या बिल्डिंगच्या इमारतीच्या 7व्या मजल्यावर असलेला 703 नंबरचा फ्लॅट एक गूढ प्रकरण आहे, जे अजूनही कोणाला समजलेलं नाही. चला तर मग सुरू करूया आजच्या नवीन कथेला. स्वरूप आणि विनिता उच्च शिक्षित, स्वप्नाळू, एकमेकांच्या प्रेमात अखांत बुडालेले. नव्याने लग्न झालं होतं. त्यांनी Flat No 703 घेतला होता. तो फ्लॅट असाच होता की कोणीही त्या फ्लॅटला बघितलं की तो डायरेक्ट त्या फ्लॅटला घेऊनच टाकेल, इतकं तो फ्लॅट मोहून टाकणारा होता. सुरुवातीचे काही महिने स्वप्नवत गेले. दोघेही खुश होते. कामातून परतून एकत्र वेळ घालवणं, कुकिंग, विकेंड्सला सजावट, रोमॅन्टिक डिनर नाईट्स, सगळं कसं एकदम परफेक्ट. पण 6 महिन्यांनी सगळं बदलायला लागलं. स्वरूपला त्रास व्हायला लागला. आवाज ऐकू येणं, झोपेतून किंचाळत उठणं. विनिता त्याला म्हणायची, अरे तुला स्ट्रेस झाला असेल म्हणून असं सगळं होत असेल. पण मग थोडे दिवसांनी तिलाही काहीतरी जाणवायला लागलं. ती किचनमध्ये असताना मागे कोणीतरी उभं आहे किंवा बाथरूमच्या बाहेर कोणीतरी सावली उभी आहे, असे सगळे आभासाचे भासाचे खेळ चालू व्हायला लागले. त्या दोघांमध्ये भांडणं व्हायला लागली. कोणी एकमेकांचं ऐकायला तयार नव्हतं. एकमेकांवर सतत संशय घेणं. थोडे थोडे दिवसांनी स्वरूपचा चेहरा बदलायला लागला. डोळे त्याचे काळे पडले होते. हे सगळं बघून विनिता मात्र डिप्रेशनमध्ये गेली होती. आणि एका रात्री ते दोघंही मरण पावले. पोलिसांचा रिपोर्ट असा होता की डबल सुसाईड. पण मात्र जवळच्या फ्लॅटमध्ये एका आजीने सांगितलेलं, त्या रात्री 12:07 त्यांच्या फ्लॅटमधून एक विचित्र ओरडण्याचा आवाज आला आणि मग शांतता झाली कायमची. 703 नंबरचा फ्लॅट हा सील केला गेला. काही दिवसांनी परत तो विक्रीला आला, पण कोणी घ्यायलाच तयार नव्हतं. त्या फ्लॅटमध्ये शाप आहे असं म्हणायचे सगळे. पण काहींना विश्वास नव्हता अशा गोष्टींवर.
काही वर्षांनी परत एक नवं जोडपंनी ते फ्लॅट घेतलं. अद्वैत होता बँकर, तर परी होती इंटिरियर डिझायनर. दोघंही विवाहित, नवीन सुरुवात करत होते. त्यांना 703 हा फ्लॅट खूप स्वस्तात मिळाला होता आणि त्यांनी तो लगेच घेऊनही टाकला. पुन्हा सुरुवात खूप छान झाली. परीने सगळा इंटिरियर बदलला, भिंतींना रंगवलं, पूजा अर्चा केली. पण 2 आठवड्यातच परीचं वागणं बदलायला लागलं. ती म्हणू लागली, आपण दोघं एकत्र असताना मला असं वाटतं की आपल्यामध्ये कोणीतरी तिसरं आहे, ते पण त्या खोलीत. त्यांचं नातं हळूहळू बिघडायला लागलं. रात्री दोघांना विचित्र स्वप्न पडत होती की दोघं एकमेकांचा जीव घेत आहेत. मग एका रात्री परी अचानक किचनमध्ये भांडत असलेली दिसली, पण अद्वैत झोपलेला होता. त्यानंतर एका महिन्यातच त्यांनी डिवोर्स घेतला आणि डिवोर्स पेपरमध्ये लिहिलेलं, unexplainable mental trauma due to environment. मग काही वर्षांनी परत अजून एक मुलगा तिकडे राहायला आला आणि त्याने तो फ्लॅट घेतला. सुहास एक चांगला जॉब करणारा. त्याने फ्लॅट एकट्याने घेतला. त्याला काही भूतप्रेत वगैरे विश्वास नव्हता. पहिल्या काही आठवड्यांमध्ये सगळं ठीक होतं. मग त्यालाही आवाज ऐकू यायला लागले, ते पण रात्रीच्या वेळेस. बाथरूममध्ये पाण्याचा नळ चालू होणं, स्वप्नात सतत कोणीतरी मला पाहतंय याची भावना असणं, हे सगळे तो अनुभव घ्यायला लागला. मग त्याने विचार केला की आपण एक जर्नल लिहू. ती भांडणं संपत नाही, आवाज बंद होत नाहीत. मी झोपेतसुद्धा त्यांची भांडणं ऐकतो. कधीकधी ते माझ्या कंट्रोलमध्ये नसतं आणि ते माझा कंट्रोल घेतात. मी त्यांचा भाग झालो आहे का? मग काही महिन्यांनी तो सुसाईड करताना दिसलेला सापडला. पण त्यांच्या केसमध्ये कुठेही ती नोट नव्हती. फक्त त्याच्या जर्नलचा शेवटची ओळ होती की ती दोघंही अजूनही इथे आहेत, आता मीही. इथे लोक त्या खोलीत गेलेत, कोणी आत्महत्या केली, कोणी वेडं झालं आणि कोणाची नाती तुटली. पण तरीही त्या खोलीत मागचं खरं कारण आजवर कोणालाच समजलेलं नाही. एक गोष्ट सांगायची झाली तर पहिलं जे कपल तिथे राहायला गेलं होतं त्यानंतर कोणीही तिथे राहू शकलं नाही.
पण ते राहायला गेल्यानंतर एकतर ते बरबाद होतात, नाहीतर मरतात. यामागचं कारण अजून समोर आलेलं नाही, पण रिसर्च अजूनही चालू आहे. आज ती खोली तशीच बंद आहे, पण शेजारी राहणारे काही लोकांना रात्रीच्या वेळेस त्या बंद खोलीत लाईट चालू असलेला दिसतो. कधी खिडकीत सावल्या हलताना दिसतात, दोन जण वाद घालतायत असल्यासारखं. आणि सगळ्यात विचित्र गोष्ट, खोली वर्षांपासून बंद असून सुद्धा तिच्या दरवाजाजवळ कोणीतरी चालते असं आवाज येतो, पण जेव्हा कोणी बघायला जातात तिथे कोणीही नसतं. अशी काहीशी होती आजची गोष्ट.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.